आजी, मला मला वाटतंय आता आपण गेलं पाहिजे. सियाताईला आरामाची खूप गरज आहे. अग्नेयच्या आकसलेल्या भुवया बघून नित्या तर पळायच्याच तयारीत होती. कधी हा वाघ त्याच्या शिकारीवर झडप घालेल याची काही गॅरंटी नसल्याने तिचे पाय तर भीतीने जागीच थरथरत होते. आराम? अजून किती आराम करणार ही? अशाने तर ही आळशी होईल की. ते काही नाही सिया, मी तुला त्या रावणाचे सगळे अवगुण सांगते थांब. आजीच्या तोंडाचा पट्टा पुन्हा सुरू झाला. ते बघून नित्याला तर आजीचं तोंड दाबू की गळा असं झालं. देवा, या म्हातारीला माझ्याने पेलवत नसलं तरी कसं बसं मरणाच्या दारातून ओढून ओढून आणतीये मी. पण हिच्या अंगातल्या किड्यांची चरबीही हिच्यासारखीच वाढलीये वाटतं, म्हणून ही स्वतःच मरणाच्या दारात अडून बसलीये. ही म्हातारी स्वतः तर मरेलच, पण सोबत आमची ही चिता पेटवेल त्याचं काय? भाईचा राग एका शिकारीवर थोडी ना शांत होणार आहे. त्याचा राग तर जंगलात पेटलेल्या वणव्यासारखा आहे. तो एकदा भडकला तर पूर्ण जंगलच जाळून टाकतो. नित्याला तर आजीला कसं अडवायचं तेच कळेना. पण अग्नेयला समोर बघून आत्ता तीच रडायची बाकी राहिलेली. आधीच ती असंही अग्नेयला खूप घाबरायची, त्यात त्याचा राग म्हणजे खूप गंभीर विषय होता. आजी, नित्या परत प्रयत्न करत वसुंधराला आवाज देते, पण ती म्हातारी कसली ऐकतीये ना, ती तर फुल फॉर्म मध्ये येऊन फेकत सुटलेली. अरे यार, या ढोलला आवरा कोणी? हा हा आरव कुठे मेला? इतका टाइम मुलींनाही आवरायला लागत नाही जितका ह्याला लागतो. तसही तोही तर चुकूनच मुलगा झालाय ना, गुण तर तसेही सगळे मुलींचेच घेतलेत. पण तो असता तर निदान ही सिच्युएशन हँडल तरी केली असती. नित्या आता दीर्घ श्वास घेत रागात आजीकडे बघते. आत्ता फक्त शेवटचं ट्राय करून बघणार होती ती, नाहीतर स्वतः जीव मुठीत घेऊन इथून पळून जाणार होती. आजी ऐक ना, मी मी काय म्हणते? नित्या आजीला खुणवून सांगायचाही प्रयत्न करते, पण आजीचं पुराण संपेल तर ती नित्याकडे बघेल ना.
आता तू कशाला काय म्हणते? मी तिला व्यवस्थित सगळं सांगतीये ना, मग आता तू पण म्हणायला लागली तर त्या पोरीने नेमकं बघायचं कोणाकडे, माझ्याकडे की तुझ्याकडे? आजी वैतागत नित्यावर चाफडली. नित्याच्या मध्ये मध्ये टोकण्याने तिच्या महाप्रवचनाची लिंक तुटत होती ना. मग पार दहाच्या पाड्यापर्यंत पोहोचून परत दोनच्या पाड्यापासून सुरुवात करावी लागत होती तिला. भाई भाईकडे. नित्या अग्नेय दोन पावलं आत आलेला बघून घाबरून मागे बेडला टेकली. आता तुझ्या भाईकडे बघायला तो रावण इथे कुठे आहे बाई? म्हणून तर त्याच्याबद्दल बोलतीये ना मी. आजी तर अजूनही आपल्याच विश्वात होती, पण अग्नेय समोर आल्यावर या विश्वातूनही ती गायब व्हायला नको म्हणजे झालं. तो तू तुझ्या मागे आहे. नित्या अडखळत बोलत उभी राहिली. तिच्या बोलण्यावर सियाचंही लक्ष समोर गेलं आणि तिचे डोळे मोठेच झाले, कारण तिचा राक्षस काहीशा नाराजीत तिच्याकडे त्याच्या कोड लुकने बघत होता. तिचं आजीच्या बोलण्यात येणं त्याला बिलकुल आवडलं नाही हे त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसलं तिला. माझ्या मागे तो कसा मा, माझ्या मागे. आजी पुढे बोलायला तिचे शब्द घशातच विरले आणि आत्ता कुठे जाऊन नित्याच्या बोलण्याचा आणि रूममध्ये पसरलेल्या त्या भयान शांततेचा तिला अर्थ उमगला. बस आत्ताच आत्ताच अटॅक येतो की काय असं वाटलं तिला. तिने तर घाबरून तिच्या धडधडणाऱ्या हृदयावर हातच ठेवला. मग आधी इतक्या भपाऱ्या सोडायच्याच का ना, की नंतर अंगाशी येईल. आणि ती पोर सांगायला बघतीये तर तिचंही ऐकून घेईना. आता काय हार्ट अटॅक नाही आला तरी किडनीत अटॅक तर नक्कीच आणेल आता हा रावण. माझं ऐकलं असतं तर आता इतकी वाईट अवस्था झाली असती का ह्यांची? ह्यांना माहीत आहे त्याचं फक्त नाव अग्नी नाही तर तो स्वतःच आगीचा चालता फिरता गोळा आहे. मग कशाला त्याला भडकवायला जातात काय माहीत. सुवर्णाही अग्नेयाला पाहून आपल्या सासूसाठी हळहळ व्यक्त केली. आत्ता बिचारीची लाकडं स्मशानातून डायरेक्ट ढगात लोड होणार होती. अरे अग्नी बाळा, तू तू आलास का?
मी आत्ता सियाला तेच सांगत होते. माझा अग्नी किती गुणी आणि समजूतदार आहे आणि त्याच्या आजीचा तर तो सगळ्यात जास्त आदर करतो. तिच्या प्रत्येक चुका तर हसत हसत मोठ्या मनानं विसरून जातो. हे हेच सांगत होते मी, हो की नाही सिया? आजी गडबडून उठून अग्नेयकडे बघून केविलवाण्या नजरेने सियाकडे बघते. तसा आता सियाचेच डोळे मोठे होऊन जीव घशात आला ना. म्हणजे नेहमी ती दुसऱ्यांवर खापर फोडायची, पण आज कोणी तिच्यावरच फोडलं होतं. त्याची ती नजरच सांगत होती की त्याने सगळं ऐकलंय म्हणून. मग त्याच्यासमोर खोटं बोलण्याचा प्रश्नच येत नव्हता. ते म्हणजे सियाला तर काय बोलावं तेच सुचेना. त्याची तिच्यावरची नजरच तिच्या सर्वांगाचा थरकाप उडवायला पुरेशी होती. ज्या नजरेत सकाळी भरमसाठ काळजी आणि प्रेम होतं, तीच नजर आता तक्रारीने तिच्याकडे बघत होती. हो ना, बघ, होच बोलायचं आहे तिला. बरं, तू आलाच आहेस तर तू सियाला बाहेर नाश्त्यासाठी घेऊन ये. आम्ही डायनिंगवर वाट बघतो. चला चला ग. आजीने तर अग्नेयचा निर्विकार चेहरा बघून लगेच ते वजनाचं पोतं उचलत पळ काढला. तशी सुवर्णा आणि नित्याही त्यांचा जीव मुठीत आवळत बाहेर पळाल्या. सगळे जाताच आता सियाचे धाबे दणाणले ना. म्हणजे या वाघाच्या शेपटीवर पाय देऊन आजी तर सटकली, पण शिकार मात्र आता सियाची होणार होती. अ अहो सियाला तर त्याचे कोरडे डोळे बघून सुचायचंच बंद झालेलं. त्याचा राग तिने पहिल्याच भेटीत खूप जवळून अनुभवलेला. हम्म, ऐकतोय. अजून काही ऐकायचं बाकी आहे का? अग्नेयने त्याच्या कोल्ड आवाजात विचारत सियावर नजर रोखताच तिच्या अंगावर सरसरून काटा आला आणि आपलं काहीतरी चुकलंय असं तिला प्रकर्षाने वाटून गेलं. ते ते मी नाही, म्हणजे आजी. सियाने कसा बसा तिचा जड झालेला कंठ आकसून धरला. त्याच्या या थंड एक्सप्रेशनने तिला अगदीच कसं तरीच झालं. Leave it, माझी आता एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्यामुळे पुढचे तीन चार तास तरी मी बिझी असेल. बट don't वरी, बाकी सगळे आहेत. तू तुझा नाश्ता आणि लंच झाल्यावर आठवणीने टॅबलेट घे आणि पॉसिबल असेल तर रेस्ट कर. अग्नेयने तिच्या डोळ्यात भरायला लागलेला पाऊस बघून त्याचा खतखतणारा राग त्याच्या मुठीतच आवळला आणि तिला सांगून तो मागे वळालाच होता.
अहो, तुम्ही तुम्ही ऑफिसला जात आहात का? त्याचं असं कोरडं बोलणं ऐकूनच कंठ भिजला तिचा आणि तिचा कातरलेला आवाज ऐकून इथे अग्नेयाने डोळे मिटले. उफ, हे अश्रूच तर जीव घ्यायचे त्याचा. नो, मी माझ्या स्टडीमध्ये आहे, so don't worry and relax. तिचा राग आला असला तरी तिची काळजीही तितकीच होती, म्हणून खूप प्रयत्न करून आत्ता तिला सॉफ्ट टोनमध्ये त्याने उत्तर दिलं. अजून तर तिच्या समोर आवाजाची पट्टीही त्याने वाढवली नव्हती, तरी मॅडमला रडू यायला लागलेलं. तुम्ही तुम्ही प्लीज. ती त्याला थांबवायला जाणार, पण त्याचं कामही महत्वाचं असेल या विचारात तिचे शब्द अडकले. तिला तर तो काही झालं तरी नजरेसमोरच हवे होता. त्याच्या वलयात खूप सिक्युअर वाटत होतं तिला. अहो, नका ना जाऊ. शेवटी अडवूनही तिचे अश्रू ओथंबलेच. तसा इथे तो पुरता हतबल झाला. तिच्या डोळ्यातलं पाणी त्याची सगळ्यात मोठी कमजोरी झालेलं. Don't. How many times I repeat the same sentence? छोट्या छोट्या गोष्टीत तिच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू बघून साहेबांना चीड येणार नाही असं होईल का? आधीच आजीच्या होला हो करून तिने त्याचं डोकं उठवलेलं. अग्नेयचं प्रेम इतकं कमजोर असूच कसं शकतं हाच त्याला प्रश्न पडलेला. त्यात आता चुका करूनही स्वतःच रडत होती ती, मग डोकं फिरणार नाही का? त्याच्या ओरडण्यावर तिने तर लगेच ओठ बाहेर काढले, आई, आणि भोकाड पसरलं. तसा इथे अग्नेयने कपाळाला अंगठा घासला. तिच्या आत्ताच्या कंडिशनला बघता तो जास्त हार्शही होऊ शकत नव्हता. मला मला नाही राहायचं इथे, मला आईकडे जायचं आहे. सिया रडतच बेडवरून उतरायला जाणार तोच तो पुढे येत तिचा दंड पकडतो. सिया, मी सांगितलं ना त्या ठीक आहेत. तिचा हट्ट बघता आत्ता त्याच्या आवाजाची टोन खाली आली. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्याला तिला पेशंटली हँडल करावं लागणार होतं, नाहीतर सिच्युएशन अजून बिघडू शकत होती. नाही, मला मला तिला भेटायचं आहे, तिच्याकडे जायचं आहे. तुम्ही तर सारखे रागवता माझ्यावर, मला नाही राहायचं इथे. सियाचे डोळे आईच्या विचाराने जास्तच वाहू लागले. त्यात नेहमी कणखर असणारी ती आज अग्नेयाच्या छोट्या छोट्या गोष्टीवर रिॲक्ट करत होती.
तिची ही चिडचिड का होतीये हे तिलाही कळत नव्हतं. नाहीतर कोणाला त्रास देणारा जीव नव्हताच तो. सिया, लिसन टू मी, तू आधी नीट रिकवर हो, मग मी तुला त्यांना भेटवायला घेऊन जाईन. त्यांनी तुला असं बघितलं तर त्याही डिस्टर्ब होतील ना. सियाचे हे अचानक बदललेले रिॲक्शन बघून अग्नेय स्वतःच इतका गोंधळला की तिला कसं हँडल करायचं हेच त्याला समजेना. तरी त्याने लगेच बाजू सावरली. मग मी मी फोनवर बोलू तिच्याशी? निदान तिचा आवाज तरी ऐकूच शकते ना मी. सियाच्या दुसऱ्या ऑप्शनवर अग्नेयने मनातच डोक्याला हात मारून घेतला. दिसायला निरागस असली तरी पक्की खूप हुशार होती ती. म्हणजे रडत रडतही तिचं डोकं किती चालत आहे बघा. पण तू तर फोनवर बोलायला गेली तरी रडू लागणार, मग तिकडे तुझ्या आईलाही त्रास होणार. If you don't have any problem तर मी आत्ताच फोन लावून देतो. अग्नेयने स्मार्टी वेने ही गोष्ट हाताळत फोन बाहेर काढला. कारण आत्ता तिला नाही बोलणं म्हणजे ती पुन्हा हायपर होण्यातच जमा होती. पण त्याचं आत्ताचं बोलणं सियालाही लगेच पटलं. तिच्या आईशी बोलायच्या विचारानेच सियाला रडू येत होतं. मग तिचा आवाज ऐकल्यावर ती स्वतःला कसं सावरणार होती ना? नाही, नको, मला मला तिला अजून त्रास नाही द्यायचा. पण निदान निदान मी तिला लांबून बघू तरी शकते ना? प्लीज, फक्त एकदा. सियाची तळमळ बघून अग्नेयलाही कसं तरीच झालं. तिच्याशी खोटं बोलताना त्याला खूप गिल्टी वाटत होतं, पण सध्या त्याच्याकडे पर्याय नव्हता. अग्नेयने दीर्घ श्वास घेत हॉस्पिटलमध्ये सुरेखाच्या सेफ्टीसाठी ठेवलेल्या गार्डला कॉल कनेक्ट केला आणि सिया समोर धरला. आई. बेडवर मशीनच्या गराड्यात झोपलेल्या आपल्या आईला बघून सियाने गळ्यापाशी आलेला हुंदका आवरत तोंडावर हात ठेवला. ती क्षणभर तर पुरती ब्लँकच झालेली, पण ती पॅनिक व्हायच्या आत अग्नेयने लगेच कॉल कट केला. अ अहो आई, आई ती ती अशी अशी झोपली का होती? ती ती ठीक आहे ना? सियाचं हृदय भीतीने धडधडू लागलं. तिची बिघडती हालत बघून अग्नेय पटकन तिच्या समोर बसत तिचा चेहरा ओंजळीत घेतो.
जाना, लुक लुक ॲट मी. ती हायपर होईल हे त्याला माहीतच होतं, पण तरी ती इतकी रिॲक्ट करेल असं वाटलं नव्हतं. त्याला डॉक्टरांशी परत बोलावं लागणार होतं. अहो आई, प्लीज मला मला तिच्याकडे घेऊन चला, तिला तिला माझी गरज आहे. सियाने पटकन त्याचा हात झटकून ती गडबडून उठायला लागली. स्वतःच्या हसत्या आईला असं शांत पडलेलं बघून तिचं शरीर थरथरायला लागलेलं. जाना, डोंट, मी सांगितलं ना त्या ठीक आहेत, आत्ता त्या झोपल्या आहेत. अग्नेयला ही सिच्युएशन कशी हाताळायची तेच समजत नव्हतं. मॉर्निंगला तर ती काही रिॲक्ट झाली नव्हती, मग आत्ता अचानक असं काय झालं याचा विचार करायलाही ती त्याला काही सुचू देत नव्हती. पण तो तीन चार तास लांब जातोय आणि त्यात त्याचं कोरडं वागणं ह्यानेच तिचं माइंड इतकं रिॲक्ट करतंय हे कोण सांगणार ना त्याला. नाही, मला मला नाही राहायचं इथे. सिया तिचा हट्ट आणि रडणं सोडायला तयार नाही बघून सिया, यावेळी त्याच्या आवाजाला चढलेल्या धारेने सिया दचकलीच. इतक्या प्रेमाने कोणाला हँडल करायची त्याला सवय नसल्याने त्याला त्याचे इमोशन्स प्रयत्न करूनही अडवता येत नव्हते. अहो आई, माझी आई, सियाने रडतच अग्नेयाला मिठी मारली. तसं त्यानेही तिला मिठीत कवटाळून घेतलं. कितीतरी टाइम रडत रडतच ती त्याच्या मिठीत झोपी गेली. अग्नेयला आता तिची खूप काळजी वाटायला लागलेली. तिची हालत बघून त्याचं हृदय रडत होतं. काही न खाता झोपून गेलेली ती, पण आता उठवलं तर परत रडारड करेल म्हणून त्याने तिला थोडा टाइम झोपू दिलं. तिला बेडवर नीट झोपवून तिचा तो रडून लाल झालेला चेहरा त्याने नीट वाईप केला आणि तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवले. खूप थकलं होतं त्याचं पाखरू, पण तो लवकरच तिला या ट्रोमातून बाहेर काढणार होता, कारण अग्नेयचं प्रेम होती ती. मग असं कसं त्याचं प्रेम कमजोर असणार होतं ना. इकडे अग्नेय सियाला सावरत होता, तर बाहेर आजीने महायुद्ध छेडलेलं. नित्या कार्टे, तुला सांगता येत नाही का तो यमदूत माझ्या मागे आहे ते? आजी नित्याकडे बघून नाक फुगवत बसलेली. म्हणजे आजीचं आत्ताचं वागणं बघून नित्याला तर एकच म्हण आठवली असेल, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. आजी आता भाई समोर भोंगा घेऊन सांगणार होते का मी तुला?
तरी मी हिम्मत करून तुला खुणवून सांगण्याचा किती प्रयत्न केला, पण तुझी एक्सप्रेस सुरू झाली तर तू कोणाचं ऐकतेस का? नित्याने वैतागत आजीला उत्तर देत ती आता तिच्या ब्रेडला बटर लावू लागली. अगं तुझ्या खानाखुणांकडे लक्ष देत बसायला मी काय कुठला मुलगा आहे का? शिस्तीत ह्या तोंडाने भुंकायला काय झालेलं तुला? आत्ता तो यमदूत मला कधी देवाच्या दारी रवाना करतो काय माहीत. या बाईने एक त्याच्या वेळी नक्कीच दगड गोटे खाल्ले असतील, म्हणून असं दगडाचं काळीज घेऊन जन्माला आलाय तो. झालं, म्हातारी फिरून जाऊन त्या बिचाऱ्या सुवर्णावर आली. तिला एक ही बया सुखाने जगू देणार नव्हती, पण ह्यावेळी सुवर्णाला तिच्या बोलण्याचं वाईट वाटण्याऐवजी हसूच आलं. आई, मागच्या टाईमला अग्नीने तुमचं मसालेदार जेवण बंद केलेलं, ह्यावेळी नक्कीच तुमचं गोड बंद होणार. तिच्या चेहऱ्यावरचा उडालेला रंगच तिला त्यांची किती फाटलीये ते सांगत होता. तर तर तू आणि तुझा मुलगा तर माझ्या खाण्यावरच डोळा ठेवून आहात. आजी नाक मुरडत पटापट तिचा नाश्ता करू लागली. अग्नी यायच्या आत पळण्याच्या बेतात होती ती. तिच्या बोलण्यावर सुवर्णा हसतच नकारार्थी मान हलवते. मॉम, आज डॅड लवकर का गेले? नित्याने खाता खाता बाजूच्या चेअरकडे पाहिलं. बेबी, त्यांचं महत्वाचं काम होतं. देविकाने नित्याशी बोलून एक नजर सर्वत्र फिरवली. वहिनी, आरवची अशी ही कोणती मैत्रीण आहे जिला अग्नी इतका जवळ करतोय? I mean, आजपर्यंत कोणती मुलगी त्याने घरापर्यंत तर आणली नव्हती ना, म्हणून मी सहज विचारलं. ही कोणी? देविकाच्या पंचायती सुरू होताच आजीच्या कपाळावर आट्याच पडल्या. आपल्या मुलीला नकापासून ते केसापर्यंत ओळखून होती ती. मॉम, नित्या ही वैतागत तिला शांत राहायला खुणवते. नित्यालाही तिच्या मॉमचा हा स्वभाव अजिबात आवडायचा नाही. देविका, ती फक्त आरवची मैत्रीण नाही, तर अग्नीही तिला चांगलंच ओळखतो. आणि हो, अग्नी तिला जवळ करत नाही तर तिची काळजी घेतोय. सुवर्णाला देविकाचं बोलणं खटकताच तिने तिच्या मर्यादा राखत तिला शांततेत उत्तर दिलं.
काळजी आणि अग्नी. वहिनी, अगं अग्नी राख करू शकतो, पण कोणाची काळजी घेणं शक्य नाही. आता आई बोलली ना, दगडाचं काळीज आहे त्याचं. देविकाचं ते उपहासात्मक बोलणं ऐकून नित्यालाही राग आला. आत्या, you are absolutely right. My brother is stone hearted person. पण त्याचं तेच काळीज दगडाचं आहे म्हणून आज आपण इतक्या ऐशो आरामात राहतोय ना. नाहीतरी सात आठ वर्षापूर्वीची परिस्थिती मी तुम्हाला सांगायला नको. तेव्हा तर तुम्ही आमच्या सोबत राहतही नव्हता. राहत नव्हता म्हणण्यापेक्षा तेव्हा तुम्ही वर्षातून एकदाही आम्हाला भेटायलाही येत नव्हता. मग आता या घरात कोण येतं आणि कोण कोणाला जवळ करतो हा भाईचा प्रश्न आहे. हे मेन्शन एम्पायर त्याचा आहे, सो इथला प्रत्येक डिसिजन फक्त तोच घेणार. काय बरोबर ना? आरव डायनिंगकडे येत देविकाकडे रागात बघून बोलला. त्याच्या भडकलेल्या रूपावरूनच तो किती चिडला आहे याची सर्वांना प्रचिती आली. त्याचं ऐकून देविकाच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या ना. आरव आणि त्याच्या भाईबद्दल काही ऐकणार हे या जन्मात तरी शक्य होतं का? देविका प्लेटीत चमचा आपटत आपल्या आईकडे बघून रागातच निघून गेली. मॉम, नित्या तिला आवाज देणार पण ती थांबलीच नाही. तुला ही चूक आणि बरोबर कळत नसेल तर तूही जाऊ शकतेस. आरवने नित्याला तिला बोलवताना बघून त्याने देविकाचा राग नित्यावर काढला. तसं तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आरव तिला का बोलतोय? या सगळ्या गोष्टी समजायला अजून लहान आहे ती. सुवर्णाला आरवचं हे वागणं अजिबात पटलं नाही. तसा त्यांचाही आरववर आवाज वाढला. आरवने त्याचा राग आवरता घेत जसं नित्याकडे पाहिलं तर ती खाली मान घालून डोळ्यातलं पाणी पुसताना दिसली त्याला. ते बघून तो जबडा आवळत वळलाच होता की झटक्यातच दोन पावलं मागे झाला, कारण त्याच्या मागे अग्नेयला बघून आता त्याचे डोळेच मोठे झालेले. अग्नेय हाताची घडी घालून शांत नजरेने आरवकडेच रोखून बघत होता. भलेही त्याची नजर शांत होती पण त्यातली ऑर्डर आरवला बरोबर समजली. Nitya, I am sorry. Aarav दीर्घ सुस्कारा सोडत नित्याला सॉरी बोलून तडक सियाच्या रूमकडे गेला. तशी सुवर्णाच्या चेहऱ्यावर स्माईल आली.
पण इथे नित्याने मात्र त्याच्या सॉरीने चमकून वर बघितलं तर समोर अग्नेयला बघून ती काय ते समजून गेली आणि परत मान खाली झुकवली. अग्नेय तसाच पुढे येत नित्याच्या डोक्यावर थोपटत लिफ्टकडे निघून गेला. सर्वांना सावरता सावरता तोच दमून गेलेला आता. मग काय वाटतं तुम्हाला, आजचा अग्नेय तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून तर नक्कीच सांगा. पण आता सिया अग्नेयला समजू शकेल का हे तर आपण पुढच्या भागात बघू, कारण अग्नेय एक असं न उलगडणारं कोडं आहे ज्याला आता उलगडायलाच सिया आली आहे. मग ह्यांच्या प्रेमाचा प्रवास हळूहळू उलगडताना तुम्ही आणि मी नक्कीच पाहू. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून सांगा आणि भरघोस लाईकही करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आता करूनच सोडा.